अवकाळी मदत जरूर द्या पण त्याआधी पठाणी वसुलीला स्थगिती द्या शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटलांची ने सरकारकडे मागणी राज्यात आसमानी संकटामुळे शेतकरी हवालदिल झालेला असून अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारने मदत देण्याआधी शेतकऱ्यांकडून सुरू असलेली पठाणी वसुली थांबवावी अशी मागणी शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथदादा पाटील यांनी केलेली आहे पावसामुळे महाराष्ट्रातला शेतकरी हातबल झालेला आहे आणि त्यामुळे राज्य सरकारने पंचनामे मदतीचा उद्योग जरूर करावा पण त्याआधी सर्वात पहिल्यांदा सरकारने शेतकऱ्यांचे पिकं कर्ज आणि इतर सर्व कर्ज वसुली आणि वीज बिल वसुलीला स्थगिती द्यावी अशा मागणी रघुनाथ पाटलांकडून करण्यात आलेली आहे सगळ्या पालकमंत्र्यांना सांगितलं आपलं आपल्या जिल्ह्यामध्ये जाऊन नुकसानीची पाहणी करा तर मी आज एवढीच विनंती करतोय मंत्री महोदयांना की तुम्ही मुंबई सोडू नका आणि जे काही नुकसान झालं आहे ते तुम्हाला पाहायला तुमचे तलाठी आहेत सर्कल आहेत मामलेदार आहेत प्रत्येक तालुक्याला जी यंत्रणा आहे प्रसारमाध्यमाचे टी व्हीचे चॅनलचे सगळे लोक वर्तमानपत्राचे सगळे गावोगाव आणि बांधा बांधावर फिरून बातम्या देत आहेत तर नुकसान तर प्रचंड झालेलं आहे छत्तीसपैकी तीस जिल्हे तरी पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत आज केवळ पाणी साठलेलं आणि पाण्यात उभं राहून तुम्हाला जर पाणी करायची असेल तर तेवढं करून चालणार नाही तुबा आहे मे महिन्यापासून पाऊस पडतो आहे आणि आज आता सप्टेंबर महिना संपत आला तरी अजून पाऊस उघडलेला नाही मी या शेतामध्ये माझ्या उभा राहिलेलो आहे हे जर तुम्ही बघितलं तर ही अशी तणकटं एवढी वाढलेली आहेत की सगळी तणकटं जर काढायची असतील आता शेत जर तयार करायचं असेल तर मला सांगतो की हे सगळे एकरी वीस हजार रुपयाच्या वर आज यासाठी खर्च आहे संबंध शेतामध्ये मे महिन्यापासून पाणी पडतं कोणत्याही पिकाची नीट वाढ झालेली नाही त्याला उष्णता नाही आहे पाणी नाही पाण्याच्या पाणी म्हणजे पाणी इतकं झालेलं आहे की याला उष्णताच नसल्यामुळं कसलीही पिकाची वाढ झाली नाही आता जी काही फुलं आली ती गळून गेली त्यातून काही शेंगा लागल्या तर त्या कुजून गेल्या आज कसलंही पीक शेतकऱ्याच्या हातात आलेलं नाही आता हे सगळं खरीप वाया गेलेलं आहे आणि गेलेलं खरीप आणि हे वाढलेली तणकटं काढून जमीन रब्बी हंगामासाठी शेतजमीन तयार करण्यासाठी हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये एकरी वीस हजार रुपयाशिवाय शेत तयार होत नाही हेक्टरी पन्नास हजार रुपये हे मुख्यमंत्री साहेब तुम्ही आता शेतकऱ्याला जर मदत करायची असेल तर ती द्या पण तुमची मदत ही काही येईल लवकर असं वाटत नाही माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे तुम्ही आज आम जे आमच्या वसुल्या सुरू केलेल्या आहेत या कर्जाचे तगादे लावलेले आहेत ते ताबडतोब सगळे कर्जाचे तगादे थांबवा एकशे एक प्रकरणं थांबवा सगळ्या वसुल्या थांबवा कर्जाच्याच वसुल्या नुसत्या नाही तर कराच्या रूपाने जे काही तुम्हाला ग्रामपंचायतीचे कर असतील सोसायटीचे कर्ज आहेत त्याचबरोबर विजेचं बिल सगळ्यात महत्त्वाचं आहे घरचं विजेचं बिल भरायलासुद्धा आता शेतकऱ्याकडे पैसे राहिले नाहीत आणि त्यासाठी घरचं असो किंवा कोणतंही शेतीपंपाचं असो दार स्फरच्या वरचं असो खालचं असो का कसलीही वसुली सरकारने करू नये मेहरबानी करा तुमची काय मदत घ्यायची त्यावेळेला येऊ द्या आम्ही काही ती घ्यायला नाही म्हणत नाही परंतु आज जे काही तुमच्या वसुलीचे तगादे आणि पठाणी वसुली चालू केलेली के आहे तेवढी जरी मेहरबानी करा आणि थांबवा एवढीच माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे धन्यवाद मी तेवढ्यासाठी आज शेतामध्ये या गवतामध्ये पडलेल्या जमिनीत मे महिन्यापासून या जमिनीला घात नाही आहे चिकल हटलेलं नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत हे संबंध महाराष्ट्रातले शेतकरी अडचणीत आलेले आहेत जिरायत असो बागायती असो सगळे शेतकरी आज अडचणीत आलेले आहेत तेव्हा मेहरबानी करा आणि ज्या वसुल्या आहेत कर कर्ज आणि विजेचं बिल याच्यातनं शेतकऱ्याला वाचवा एवढेच माझी विनंती आहे धन्यवाद बिरो रिपोर्ट एस एन मराठी सांगली